बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर सातास नऊ आहे. लहान संख्येची तिप्पट मोठ्या संख्येच्या दुपटीपेक्षा सहाने जास्त आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं संख्या आणि संख्या लहान तर संख्या मोठी, दोन संख्यांचं गुणोत्तर सातास नऊ, याचा अर्थ लहान संख्या म्हणजे गुणोत्तर लहान, मोठी संख्या म्हणजे गुणोत्तर मोठं. हे गुणोत्तर लहान संख्येचं सात, मोठ्या संख्येचं नऊ. त्या संख्या प्रत्यक्षात कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स वापरू. आता गणित काय म्हणते, जर लहान संख्येची तिप्पट, लहान संख्या सात एक्स हिची तिप्पट म्हणून तीन न गुणा, मोठ्या संख्येच्या दुपटीपेक्षा मोठी संख्या नऊ एक्स आणि दुप्पट म्हणून गुणीला दोन, सहाने जास्त म्हणून इथं अधिक सहा. लहान संख्येची तिप्पट ही मोठ्या संख्येच्या दुपटीपेक्षा सहाने जास्त, अशा पद्धतीची ही मांडणी. हा गुणाकार सात तिरी एकवीस एक्स, हा गुणाकार अठरा एक्स, नऊ दोन्ही अठरा एक्स अधिक सहा. लेकरांनो, एकवीस एक्स कडे येताना हे अठरा एक्स वजा स्वरूपात समोर एकटे सहा, ही वजाबाकी तीन एक्स बराबर सहा, एक्स ला एकटं करा, सहा कडे जाताना तीन भागीला आणि हा दोन न गेलेला भाग. त्या दोन संख्यांची बेरीज. त्या दोन संख्या कोणत्या मिळाल्या एक्सची किंमत गुणोत्तरात, जसं की सात गुणीला दोन, सात दोन्ही चौदा, नऊ गुणीला दोन, नऊ दोन्ही अठरा, ह्या त्या दोन संख्या. लक्ष द्या, एक चौदा एक अठरा यांची बेरीज किती हो सर? तर अठरा दहा अठ्ठावीस आणि चार बत्तीस. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.